How are you, friends? I hope you are happy. So let us start our lesson. तर तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की याचा उपयोग करून तुम्ही वर्ड्स बनवू शकता. हे तुम्ही तुमच्या मुलांकडनं पाठ करून घ्या. हा एक चार्ट, हा एक चार्ट, आणखीन एक चार्ट आहे, तोही तुम्ही तुमच्या मुलांकडून. हे पहा, हा एक चार्ट. कला के, खला के एच, गला जी किंवा जी ए, घला जी एच किंवा जी एच ए, चला सी एच किंवा सी एच ए, छला सी डबल एच किंवा सी डबल एच ए. अशा प्रकारे हा चार्ट एक तुम्ही तुमच्या मुलांकडनं पाठ करून घ्या. हे तीन चार्ट जर पाठ झाले तर स्पेलिंग बनवणं खूप सोपं जाईल. तर आजचा आपला टॉपिक आहे अवरती अनुस्वार अम किंवा कोणत्याही अक्षरावरती अनुस्वार दिल्यानंतर त्या अक्षरापुढे काय लागतं, काय येतं, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर अनुस्वारासाठी ए एन किंवा ए एम लागते. पहा आता, अंकिता हा एक वर्ड आहे, हा एक शब्द आहे अंकिता. आपण याची आता इथे फोड करून घेतली आहे. अंग प्लस की प्लस ता. तर अंग म्हणजे काय? अन. अन ह्या अनुस्वारासाठी काय येते? न येते. हे पहा, इथे त्याची आणखीन डीपमध्ये फोड केलेली आहे. अ आणि अनुस्वारासाठी न, परत क आणि पहिल्या वेलांटीसाठी येते ऱ्हस्व ई, परत त आणि तला काना लागला आहे म्हणून आ. त आ म्हणजे ता असं होतं याचं. त आ म्हणजे काय? ता होते. अशा प्रकारे हे अशी इथे वर्ड्स बनतात. हे पहा, परत काय? ता हे लागलं तला आ. परत काय? अ साठी ए, न साठी एन, क साठी के, दीर्घ ई, ऱ्हस्व ईसाठी I, त साठी टी आणि आ साठी ए. डबल ए येते, पण आपण इथे एच घेतो. अक्षराच्या शेवटी एखाद्या शब्दाला, म्हणजे एखाद्या शब्दाच्या शेवटी एखाद्या अक्षराला जर काना लागलेला असेल तर आपण एच घेतो, डबल ए नाही घेत. तर आता हे पहा, इथे याची स्पेलिंग इथे पूर्ण जोडून घेतलेली आहे आणि इथं याची स्पेलिंग झाली आहे ANKITA, Ankita. अशा प्रकारे. आता हे पहा, संयोगिता. संयोगिताची आपण इथे फोड केलेली आहे. स यो गी ता. याची आपण डीपमध्ये इथे फोड केलेली आहे. फक्त स घेतलं आहे. स अ, स मध्ये काय लपलेलं आहे? अ, म्हणून हे इथे अ घेतलेलं आहे. स न, स न य, पण परत य मध्ये काय लपलेलं आहे? ओ. हे ओ घेतलेलं आहे इथे. यो साठी यो, यो म्हणजे काय? ओ लपलेला आहे या यो मध्ये, म्हणून इथे ओ. परत ग, ग, गला दुसरी वेलांटी कशामुळे येते? ग मध्ये दीर्घ ई, ग प्लस ई याने गी हा शब्द बनलेला आहे, म्हणून याची इथे फोड करून घेतलेली आहे. परत त आणि आ, तासाठी काय? त प्लस आ येते. तर आता पहा, प्रत्येक अक्षरासाठी खाली आपण इथे इंग्लिशमध्ये लिहून घेऊ. स साठी एस, अ साठी ए, न साठी एन, ए साठी वाय, ओ साठी ओ, ग साठी जी, दीर्घ ई साठी डबल ई, त साठी टी आणि आ साठी ए. अशा प्रकारे.
आता इथे पहा, SCA, हे पहा, एस असं घेतलं, यांची पूर्ण हे प्लसमधलं काढून टाकले आणि हे पूर्ण जोडून घेतलेलं आहे. इथं थोडंसं चुकून आय लिहिलं गेलेलं आहे, पण इथे तुम्ही डबल ई घ्या. म्हणजे चुकून एखाद्या वेळेस होतं माझ्याकडनं पण लिहिता लिहिता ओघामध्ये. पण आता ह्याला खोडणं, परत दुसरी चीट बनवणं, त्याला खूप वेळ जातो, म्हणून मी म्हणलं इथं जाऊ दे, आपण करते वेळेस सांगू. इथं करते वेळेस मी तुम्हाला सांगितले, कारण गला दुसरी वेलंटी आहे म्हणून डबल ई येते. SANYOGEETA, Sangeeta, sorry, Sanyogita. अशा प्रकारे बोलत बोलत पण एखाद्या वेळेस माझ्याकडून चुकून वेगळा शब्द जातो, तर तुम्ही ते समजून घ्या. आता हे पहा, अनंत, अनंतचं फोड केलं इथं, अ न त इथे फोड केलेली आहे. आता याची जास्त डीपमध्ये इथे फोड केली आहे. अ न अ, ह्या न मध्ये अ लपलेला आहे. न अ, अ न अ नंत, हे अनुस्वारासाठी न आलेलं आहे. ह्या अनुस्वारासाठी न वरती अनुस्वार आहे ते न अ, न अ आणि ह्या अनुस्वारासाठी, इथल्या अनुस्वारासाठी न घेतलेला आहे आणि त, अनंत. म्हणजे ह्या अ साठी ए आला, न साठी एन आला, ह्या अ साठी ए आला आणि ह्या न साठी एन आला आणि त साठी टी आला. परत हे सर्व जोडून घ्यायचे, हे प्लस काढून टाकायचे, मग अनंत ही स्पेलिंग बनते. अशा प्रकारे मुलांना तुम्ही अशा प्रकारे शिकवू शकता किंवा तुम्ही जर ट्युशन घेत असाल तर तुम्ही हे अशा प्रकारे मुलांना शिकवू शकता किंवा तुमच्या मुलांना जर वाचन शिकवायचं असेल, स्पेलिंग, मात्रा, वेलांटी, उकार, तर हे व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडतील. किंवा ज्याला खूप झिरो लेवलपासून इंग्लिश शिकायची आहे, शिकण्याची इच्छा आहे, पण काहीच इंग्लिश येत नाही, त्यांनी पण हे व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना स्पेलिंग बनवता येईल. सर्वांसाठी हे व्हिडिओ उपयोगी आहेत. आता हे पहा, पंकज, प प्लस क प्लस ज. आता हे पहा, याची डीपमध्ये फोड केलेली आहे. प अ, प मध्ये अ लपलेला आहे, अ, आणि ह्या अनुस्वारासाठी इथे न दिलेला आहे. पण प अन क, क अ, क मध्ये पण अ लपलेला आहे ह्या क मध्ये, म्हणून अ आणि ज. तर प साठी पी, अ साठी ए, न साठी एन, क साठी के, अ साठी ए आणि जे, ज साठी जे, अशा प्रकारे. आता यातलं प्लस काढून टाकायचं, जशाल तशी ही स्पेलिंग खाली लिहायची ते पंकज. अशा प्रकारे ही पंकज अशी स्पेलिंग तयार होते. तर पहा, संध्या, संध्याची स्पेलिंग आता इथे फोड करून दाखवलेलं नाही मी इथे, आता डायरेक्ट स्पेलिंग दिलेली आहे. संध्याची स्पेलिंग आहे स साठी यस आणि स मध्ये अ लपलेला आहे म्हणून ए आणि ह्या अनुस्वारासाठी एन आणि ध साठी DH, ये साठी वाय आणि एला कान आहे म्हणून ए. संध्याची स्पेलिंग अशा प्रकारे बनते. संगीता, स अंगीता, स मध्ये अ लपलेला आहे, वर अनुस्वार आहे म्हणून अ लपलेला आहे म्हणून एस आणि ए, अ साठी ए, वरती अनुस्वारासाठी एन आणि ग साठी जी, दुसऱ्या वेलांटीसाठी डबल ई आणि त साठी टी आणि याला काना लागलेला आहे त्याच्यासाठी ए. अशी संगीताची स्पेलिंग होते, SANGEETA, Sangeeta. अशा प्रकारे. आता हे पहा, सिंचना, स साठी यस, पहिल्या वेलांटीसाठी आय, वरती अनुस्वारासाठी एन, च साठी CH आणि न साठी च साठी CH आणि च मध्ये अ लपलेला आहे म्हणून ए, न साठी एन आणि त्याला काना आहे म्हणून ए. सिंचनाची स्पेलिंग SINCHANA, Sinchana. हे पहा, मंगला, मंगला, म साठी यम, म मध्ये अ लपलेला आहे म्हणून ए आणि वरी अनुस्वारासाठी एन, ग साठी जी, ग मध्ये पण अ लपलेला आहे म्हणून मंगला, अ लपलेला आहे म्हणून ए आणि ल साठी एल आणि ल ला काना आहे म्हणून ए. अशा प्रकारे ही मंगलाची स्पेलिंग बनलेली आहे. आता पहा, अंशिका, अ वरती अनुस्वारासाठी एन, श साठी SH, शला पहिली वेलांटी आहे म्हणून आय आणि क साठी के आणि कान्यासाठी ए. शंभूराजे, श साठी SH, श श मध्ये अ लपलेला आहे म्हणून ए आणि वरती अनुस्वारासाठी इथे एन नाही आला, पहा इथे यम आला. शंभू मध्ये उच्चार कसा होतो? एन होतो का एनचा होतो का मचा होतो? पाहायचं. इथं शंभू आलेला आहे, शंभू, मचा उच्चार आलेला आहे म्हणून इथे यम येते आणि नचा उच्चार असता तर इथं एन आला असतं, मग मचा उच्चार आहे इथे शंभू. भसाठी BH, पहिल्या उकारासाठी यू, रसाठी आर, रला कान आहे म्हणून ए आणि जसाठी जे आणि वरती मात्र्यासाठी ई. अशा प्रकारे शंभूराजेची स्पेलिंग बनलेली आहे. आता पहा, पांडुरंग, पांडुरंग, प साठी पी, पला कान आहे म्हणून ए, वरती अनुस्वार आहे म्हणून एन, ड साठी डी, पहिल्या उकारासाठी यू आणि आरसाठी रसाठी आर आणि वर र मध्ये अ लपलेला आहे म्हणून ए आणि वरती अनुस्वार आहे म्हणून एन आणि ग साठी जी, पांडुरंग. अशा प्रकारे. आता शेवटी ग मध्ये पण अ लपलेला आहे पण शेवटी ए देत नसतात. अशा प्रकारे. इथे पहा, शंकर, एन लपलेला आहे. शंकरमध्ये काय? शंकर, शंकर म्हणते वेळेस आपण कशाचा उच्चार होतो? नचा होतो. शंकर होतो का? शम, मचा उच्चार नाही होत, नचा होतो. शंकर म्हणून इथे काय आहे? पुढे एन घेतलेला आहे. श साठी SH, श मध्ये अ लपलेला आहे म्हणून ए आणि वरती अनुस्वारासाठी इथे एन, नचा उच्चार होतो. शंकर म्हणते वेळेस नचा उच्चार होतो म्हणून एन आणि क साठी क अ क, शंकर, कर, क मध्ये अ लपलेला आहे म्हणून ए आणि र साठी आर. अशा प्रकारे शंकरची स्पेलिंग बनते. आता हे पहा, ओंकार, ओंकार, यांचा उच्चार होतो इथे ओंकारसाठी म्हणून ओ साठी ओच आणि अनुस्वारासाठी एन, के साठी क आणि कान्यासाठी ए आणि र साठी आर. ओंकार, ओंकारची स्पेलिंग हे झाली. ओमकार जर असतं तर मचा उच्चार असतो त्याच्यामध्ये म्हणून म घेतात, पण इथे वरील अनुस्वार येत नाही, ओमकार अशा प्रकारे होतो त्याचा उच्चार.
कांचन, क साठी के, मग ह्याला कान आहे म्हणून ए, वरती अनुस्वार आहे म्हणून एन, च साठी सी एच, च अ च च मध्ये अ लपलेला आहे म्हणून ए आणि न साठी एन, कांचन. हे पहा कांबळे. आता इथे मचा उच्चार आहे, मुद्दाम हा शब्द घेतलेला आहे, याच्यामध्ये मचा उच्चार आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. कांबळे. हे पहा क साठी काय के, कला कान आहे म्हणून ए, वरती अनुस्वारासाठी कोणता उच्चार आलेला आहे? यमचा उच्चार आला आहे. काम बळे, कांबळे, मचा उच्चार आहे म्हणून इथं यम आलं. परत बी साठी ब, ब मध्ये अ लपलेला आहे म्हणून ए, कांबळे, बळे, अ लपलेला आहे ब मध्ये म्हणून ए, आणि ळ साठी एल येतो आणि वरती मात्र्यासाठी ई. अशा प्रकारे हे पहा ळ साठी काय येते? एल येते. इथे दिलेलं नाही ळ मी, पण ळ साठी काय येत असते? ल येत असते. हे पहा नंदा, न साठी एन, नंदा, न मध्ये अ लपलेला आहे म्हणून ए आणि वरती अनुस्वार आहे म्हणून एन, the साठी डी आणि द ला कान आहे म्हणून ए. नंदाची स्पेलिंग NANDA. Gangaram, GANGARRAM, Gangaram. ग म्हणजे जी, वर गंगाराम, गंगाराम, अ लपलेला आहे म्हणून ए, वरती अनुस्वारासाठी एन, ग साठी जी, गला कान आहे म्हणून ए, र साठी आर, र ला कान आहे म्हणून ए आणि म साठी एम. गंगारामची स्पेलिंग अशा प्रकारे बनते. आनंद, ANAND, आनंदची स्पेलिंग. कुंभार, आता इथे पण मचा उच्चार आहे पहा, क, कला पहिला उकार म्हणून यू, कुम, वरती अनुस्वारासाठी मचा उच्चार आहे, कुम, मचा उच्चार आहे म्हणून यम, आणि भ, भसाठी बी एच, भला कान आहे म्हणून ए आणि रसाठी आर. कुंभारची स्पेलिंग अशा प्रकारे बनते. बंकट, आता इथे पहा यनचा उच्चार आहे बंकटमध्ये, बंकट, बंकट, ब मध्ये अ लपलेला आहे म्हणून बी ए, वरती अनुस्वारासाठी एन, के साठी क मध्ये अ लपलेला आहे म्हणून ए आणि ट साठी टी. बंकटची स्पेलिंग BANKAT, Bankat. आता हे पहा आपण आहाचे शब्द पाहणार आहोत. इथे अ पुढे विसर्ग आहा. याच्या आधी काय पाहिलं आपण? अवरती अनुस्वार अमचे शब्द पाहिले आपण. आता आपण अ पुढे विसर्ग आहाचे शब्द पाहणार आहोत. तर आहासाठी काय येते? ए एच किंवा AHA येते. शेवटी एखाद्या अक्षराच्या पुढे जर विसर्ग लागणार असेल तर तेथे ए एच किंवा AHA येते. अशा प्रकारे हे पाहता इथे अंशतः, तहा, त पुढे विसर्ग लागलेला आहे म्हणून अन. आता आपण याची फोड करून पाहू. हा याचं इंग्लिशमध्ये कसं होतं आपण पाहणार आहोत. आधी याची मराठीमध्ये फोड करून पाहू. अन अ प्लस श प्लस तहा, हे पहा प्लस तहा. तर काय पुढे काय दिलेलं आहे? अ याची आपण डीपमध्ये फोड केलेली आहे. इथे उडत आहे वाऱ्यानं, इथे पेन ठेवते मी.
हे पहा, डीपमध्ये फोड केलेली आहे इथे. अ अन श अ न अ न वरी अनुस्वार आहे म्हणून नचा उच्चार झाला आहे. त्या अनुस्वारासाठी इथं न घेतला आहे. श श मध्ये अ लपलेला आहे म्हणून श आणि अ घेतलेला आहे. तहा म्हणजे त आणि आहा, त मध्ये आहा लपलेला आहे म्हणून इथे त पुढे विसर्ग लागलेला आहे म्हणून त हा, त प्लस आहा अशा प्रकारे इथे घेतलेला आहे. अ साठी ए, न साठी एन, श साठी एस एच, अ साठी ए, त साठी टी आणि आहासाठी ए एच अशा प्रकारे. तर अंश तहा, अंशतःची स्पेलिंग इथे अशी बनते. अंशतःची स्पेलिंग इथे दिलेली नाही, मी लिहिते. म्हणजे हे फक्त प्लसमधलं काढून टाकायचं आणि याची स्पेलिंग बनवायची. अंशतः अशा प्रकारे हे स्पेलिंग बनते, अंशतः. आपण स्पेलिंग कसे बनतात हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. पण कोणते स्पेलिंग? अनवर अनुस्वार अंग आणि आहा पुढे विसर्ग आहा, किंवा कोणत्याही अक्षरापुढे विसर्ग आल्यानंतर काय आणि कोणत्याही अक्षरावरती अनुस्वार आल्यानंतर काय येते, हे स्पेलिंग कशी बनते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर पहा, स्वाहासाठी स्वाहा, स्वाहासाठी स्व, स्व स्वमध्ये आ लपलेला आहे म्हणून स्वा आ ह अह असं हे प्रकार. हे बघा, स्वसाठी एस डब्ल्यू येते, आसाठी ए येते, हसाठी एच येते आणि आहासाठी ए येते. मग हे स्वाहाची स्पेलिंग बनते SWAHA, स्वाहा. आता तुम्ही म्हणाल इथे ए कसे, आहासाठी ए एच किंवा ए ए एच किंवा ए एच ए येते ना, पण इथे एच आलेला आहे म्हणून इथे फक्त अच घेतलेला आहे. स्वाहा. नमहा, नमहाची फोड आहे न प्लस अ प्लस म प्लस ह प्लस आहा. न अ, न मध्ये अ लपलेला आहे, महा, म हा. हे पहा, नमहा. आता न साठी एन, अ साठी ए, म साठी एम, ह साठी एच, म मध्ये अ लपलेला आहे म्हणून ए, ह साठी एच आणि आहासाठी ए. नमहाची स्पेलिंग NAMAHA, नमहा. ह्या विसर्गासाठी काय येते? एच ए येते किंवा ए एच, ए एच ए येते. इथे ए एच ए आलेला आहे आणि ह्या म मध्ये अ पण लपलेला आहे आणि पुढे विसर्गासाठी ए एच ए पण आलेलं आहे. आता हे पहा, स्वतः, स्वतःची स्पेलिंग काय होईल? आधी इथे मराठीमध्ये फोड केलेली आहे स्वतःची. स्व प्लस अ, स्वमध्ये अ लपलेला आहे, स्वतः, स्वतः, स्वमध्ये अ लपलेला आहे म्हणून अ, त प्लस आहा, त मध्ये आहा लपलेला आहे म्हणून त पुढे इथे विसर्ग लागलेला आहे. म्हणून आता स्वसाठी स्वसाठी SW, असाठी ए, टी, तसाठी टी आणि आहासाठी AH. आता हे प्लस सगळं काढून टाकलं आणि याची स्पेलिंग इथे बनवलेली आहे SWATAH, स्वतः. स्वतःची स्पेलिंग, ह्या स्वतःची स्पेलिंग अशी इथे बनते. स्वतः कशी स्पेलिंग बनते कळत आहे ना तुम्हाला? कसं बनत आहे, काय बनत आहे, कसे स्पेलिंग्स बनतात कळायसारखं आहेच. हे इतकं डीपमध्ये शिकवलेले आहे की हे समजणार म्हणजे समजणारच. आता हे पहा, शतशः, शसाठी श, श मध्ये अ लपलेला आहे, श त, त मध्ये अ लपलेला आहे म्हणून अ, आणि शहासाठी श आलेलं आहे. शसाठी SH, असाठी ए, तसाठी टी, असाठी ए आणि ह्या शसाठी SH आणि यापुढे विसर्ग लागलेला आहे, यासाठी विसर्गासाठी काय येते? AH येते. हे पहा, इथे वरती दिलेलं आहे विसर्गासाठी AH किंवा AHA येते अशा प्रकारे. तर इथे विसर्गासाठी काय आलेलं आहे? AH आलेला आहे. तर हे पहा, शतशहाची स्पेलिंग SHATASHAH, शतशः अशा प्रकारे बनते. हे पहा, जन्मतः, जन्मतःची स्पेलिंग बनते JANMATAH, जन्मतः. मुख्यतः, मुख्यतःची स्पेलिंग बनते म साठी एम, पहिल्या उकारासाठी यू, ख क साठी KH, एसाठी YA आणि तहासाठी TAH. मुख्यतःची ही स्पेलिंग आहे MUKHYATAH. Nishank, Nishank, न पुढे विसर्ग लागलेला आहे म्हणून NISH, हे विसर्गासाठी एच आलेला आहे इथे. आणि शंक SHANK, Nishank. पुन्हा, पुन्हाची स्पेलिंग आहे PUNAH, पुन्हा. विशेषतः VISHESHTAH, विशेषतः. जन्मतःची स्पेलिंग परत परत आलेलं आहे डबल. तुम्हाला म्हणलं मी लिहिण्याच्या ओघामध्ये मी डबल लिहिते, डबल बोलते किंवा एखादी चूक होते तर तिथे तुम्ही समजून घ्या. आता हे पहा, निसंदेह, निसंदेहची स्पेलिंग काय आहे? निसंदेहची स्पेलिंग आहे NIHSANDEH, निसंदेह. निश्वास, निश्वासची स्पेलिंग आहे NIHSWAS, निश्वास. नसाठी एन, पहिल्या वेलांटीसाठी आय आणि ह्या विसर्गासाठी इथे एच घेतलेला आहे आणि स्वसाठी SW, स्वला कान आहे म्हणून ए आणि ससाठी एस, निश्वास. निशुल्क NISHSHULK, निशुल्कची स्पेलिंग. प्रातःकाल, प्रातःकालची स्पेलिंग आहे PRATAHKAL, प्रातःकाल. प्रातः हे विसर्गासाठी एच आलेला आहे इथे, प्रातःकाल. क्रमशः KRAMASHAH, क्रमशःची स्पेलिंग आलेली आहे हे इथे पहा. अंततः AN, अंत, अंत ANTA, अंत तहा.
TAH, अंततःची स्पेलिंग इथे दिलेली आहे. परत वराह, वराहाची स्पेलिंग आहे WARAH, वराह. अंतःकरण, अंतःकरणची स्पेलिंग काय येईल? AN अंत, सॉरी हां, तुम्ही याची स्पेलिंग मला कमेंटमध्ये पाठवा. याची सुरुवात एपासून होते, तर याची स्पेलिंग, अंतःकरणची स्पेलिंग तुम्ही मला कमेंटमध्ये पाठवा. आणखीन एका शब्दाची तुम्ही मला स्पेलिंग कमेंटमध्ये पाठवा. अधपतन, हे पहा, मी ते तुम्हाला अधपतन शब्द देते, तुम्ही मला त्याची स्पेलिंग, याची स्पेलिंग मला तुम्ही अंतःकरण आणि अधपतनची स्पेलिंग, या दोन्हीची स्पेलिंग तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की पाठवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thanks for watching.